लेकी बाई हो, आज चुलीवर सुद्धा उभं राहा ना, इतका पाऊस आहे. भाकर सुद्धा पोटाला नाही अजून. 1 वाजत आली तरी नदीला पाणी मायना, घराला पाणी खेटलंय. जीवन कसं जगायचंय? आजचं जीवन आम्हाला लय कठीण चाललं लेकी बाई हो. चूल सरपंच तसंच आहे, झाकलेली चूल तशीच आहे. गॅस बी नाही आम्हाला, मोकळा झाला गॅस बी. पाऊसच इकडं लय लय पाऊस चालला इकडे. हे सपार सारं गळालं बदा बदा. आता या कालच्या धरून लय पाऊस लागला लेकी बाई हो. आता तुम्ही जाणून घ्या कसा पाऊस चाललाय. सर नदीला पाणी चाललंय, चूल पेटता येईना, सरपण नाही चुलीला, गॅस उडाला. अजून पोटाला भाकरी देत आम्ही नुसतं तोंडचं पाणी पळालं आमचं. आज तळ फुटायला लागलंय, घराला पाणी लागलंय. आम्हाला जसं बसाव नाही इथं.